डॉक्टर विश्वजीत कदम यांची भारतीय सहकारी बँकेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पुणे येथे स्थापन केलेल्या भारतीय सहकारी बँक लिमिटेड या बँकेच्या चेअरमनपदी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह शेड्युल्ड बँक म्हणून ओळख असलेल्या या बँकेच्या नेतृत्वाची जबाबदारी आता त्यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. डॉक्टर विश्वजीत कदम यांनी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून सातत्याने संघटनात्मक व राजकीय पातळीवर काम केले आहे. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेत पक्षाला बळकटी दिली. विशेषतः पलूस कडेगाव मतदारसंघात काँग्रेसला मिळालेले यश हे त्यांच्या प्रभावी नेतृत्वाचे फलित मानले जात आहे. तसेच सांगली, मिरज, कुपवाड परिसरात त्यांनी घेतलेल्या प्रचार फेऱ्यांमुळे पक्षाची ताकद वाढल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. भारतीय सहकारी बँकेच्या प्रगतीसाठी आणि विस्तारासाठी डॉक्टर कदम यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरणार असल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. त्यांच्या निवडीबद्दल विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.